CHANDUR BAJAR पंचायत समिती सभागृहात सहा फेब्रुवारी रोजी पार पडलेल्या वार्षिक सर्वसाधारण आमसभेमध्ये अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांना घरकुल लाभार्थी यांच्याकडून पैसे घेतल्याची तक्रार प्राप्त झाली होती. या प्रकरणी घरकुल विभागातील कंत्राटी ग्रामीण गृहनिर्माण अभियंता सिद्धोधन डोंगरे यांना आमसभेत ठराव घेऊन सेवामुक्त करण्यात आले आहे. सभेच्या अध्यक्षांच्या सूचनेनंतर गटविकास अधिकाऱ्यांनी सदरची कायदेशीर कारवाई केली आहे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेमध्ये तांत्रिक अधिकारी किशोर भिवागडे आणि मंगेश वानखेडे यांनी गोठ्याच्या कामात लाभार्थींकडून पैसे घेणे स्वतः ठेकेदारी करीत असल्याने त्यांच्यावर देखील कारवाईच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार कारवाई होणार असल्याची माहिती गटविकास अधिकाऱ्यांनी दिली आहे. शाखा अभियंता प्रकाश चव्हाण यांच्याबाबत लघु पाटबंधारे विभागाचे अभियंता चंद्रशेखर गोडे यांनी अहवाल यापूर्वीच दिला आहे. या अहवालावर कारवाई प्रस्तावित आहे. एप्रिल महिन्यात त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे बोलले जात आहे. चांदूर बाजार तालुक्यात काही शासकीय अधिकारी ठेकेदारीच्या व्यवसायात असल्याचे चित्र आहे. त्यामुळे या भागात ठेकेदारी आणि अधिकारी एकच व्यक्ती असल्याने कामाचा दर्जा देखील खालावत आहे. कोट्यवधी रुपयांच्या निधीची माती होत असल्याचे चित्र सध्या तालुक्यात दिसत आहे. याकडे संबंधित विभागाने लक्ष देण्याची गरज असताना सहा फेब्रुवारीला झालेल्या वार्षिक आमसभेत स्थानिक आमदारांनी स्वतः त्याची दखल घेत अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघाडणी केली होती. त्यामुळे आता उर्वरित तिघांवर केव्हा कारवाई होणार असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. AS NEWS महाराष्ट्राकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.